संतांची कर्तुम शक्ती बघा, संतांची कर्तुम शक्ती आहे. एक जयपाल नावचा राजा होता. या राजाला सर्व मुलीच झाल्या, मुलगा नाही, माझ्या वंशाला दिवा नाही, मला सगळ्याच्या सगळ्या मुलीच झाल्या. हा नेहमी उदास असायचा. पण ज्यावेळेला राजाला कळालं राणीसाहेब पुन्हा गरोदर आहे, राणी गरोदर आहे कळल्याबरोबर त्वरित राजा उठला आणि राणीच्या महालात आला. आल्याबरोबर त्या राणीला राजा बजावून सांगतोय की याद राख, आतापर्यंत तुला सर्वच्या सर्व मुलीच झाल्या, अद्याप तुला मुलगा झालेला नाही. ह्या वेळेला पुन्हा मुलगी झाली, मुलगा झाला नाही तर तुझा मी त्याग करेल. तर मला एक सांगा, राणीला सर्व मुलीच होत आहे, यात तिचा काही दोष आहे का? पुरुष मंडळी आता तरी बोला ना, राणीची चूक आहे काही? काही एक चूक नाही. पण राजा असतो, मनात येणार ती शिक्षा देणार म्हणजे देणार. आज जगाचा विचार केला, असे काही अज्ञानी लोक आहे, स्त्रीने मुलीला जन्म दिला की एवढं तिला छळवता, एवढं तिला त्रास देतात का, तर मुलगी जन्माला घातली म्हणून. पण विचार करा, आज जग किती पुढे चाललंय. मुलीच्या बाबतीत विचार केला, एकही क्षेत्र असं राहिलं नाही आता की मुलगी त्या ठिकाणी काम करत नाही. डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर, वैज्ञानिक, वैमानिक, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, हर एक क्षेत्रामध्ये मुलगी आहे. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पहा, कीर्तनकार, गायनाचार्य, मृदुंगाचार्य, भागवताचार्य, रामायणाचार्य, प्रत्येक ठिकाणी स्त्री आहेतच. स्त्री कुठेच कमी नाही आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पहा किंवा व्यावहारिक दृष्टिकोनातून पहा, हर एक क्षेत्रात मुलगी आहे. परंतु काही लोकांचा मोठा गोड गैरसमज आहे आणि त्यांनी तो वेळीच दूर केला तर त्यांच्या तब्येतीसाठी तो चांगला राहणार आहे. कुठेचही कमी नाही हो, पण लोकांमध्ये खूप गोड गैरसमज आहे. बऱ्याच ठिकाणी पाहायला भेटते, स्त्रीने हे करू नये, स्त्रीने ते करू नये, चूल आणि मूल एवढं पाहावं, इतर आपलं डोकं हलवू नाही, असं काही लोकांमध्ये गोड गैरसमज आहे. पण मुळात विचार केला ही कुठे कमी नाही आणि राहणारच नाही. कितीही विरोधक तयार राहू द्या, पण ती अजून उंच उंच जाणार आहे आणि ती आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीही करणारच आहे. कारण आपण कुठल्या शतकात जगतोय हा विचार करणं गरजेचं आहे. आता बरेच असे लोकही बोलतात की स्त्रीला कीर्तन करायचा अधिकार नाही आहे, बोलतात काका असे लोक. कारण माझ्या वयाच्या 7व्या वर्षापासून मी कीर्तन करते, बालपणापासून खूप अनुभवले मी. माझं वय कमी आहे, पण कमी वयामध्ये खूप अनुभव मला घ्यायला मिळाले. बरेच लोक काही तोंडारी प्रश्न बऱ्याच भागामध्ये पाहिलं तर लोक चिठ्ठी वरती लिहून पाठवता की आता या प्रश्नाचं आम्हाला जरा उत्तर कळवा, सांगा. पण का करू नये? काही लोकांचं असं म्हणणं आहे की ही नारदाची गादी आहे.
आणि विना हा नारद महर्षींकडे शोभतो. पण भल्या माणसाही आपल्याला माहिती आहे का की नारद महर्षींकडे जो विणा आला तो शारदा मातेकडून आला. प्रथमतः विना धारण करणारी शारदा माता आहे. ही हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, हे हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, हाती घेऊन या वीणा करी मंजुळा गायना. हे हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, हे हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. काय म्हटले? हाती घेऊन या विना करी मंजुळ गायना. प्रथम विना शारदा मातेकडे आणि शारदा मातेकडून विना हा नारद महर्षींकडे आलेला आहे. अहो, नारदाची नारदी झाली, 60 पोरे झाली नारदाला. ही माया आहे, हिच्या जर नादाला लागलं तर आपल्याला काहीच उमजणार नाही. मग साधारण साधे भोळे भक्त होऊन जर आपण राहिलात तर भगवंताची कृपा आपल्यावर होणार आहे. मुळात विचार केला, व्यवहारिक दृष्टिकोनात जर आपण पाहिलं, संसाराच्या बाबतीत विचार केला, स्त्री पुरुष हा भेद आहे तिथं, पण परमार्थामध्ये स्त्री पुरुष भेदच नाही. या धर्ममंडपामध्ये या ठिकाणी आपण सर्वजण भगवंताच्या स्त्री आहोत. पूर्णपणे पुरुष या जगात फक्त आणि फक्त एकच आहे, तो म्हणजे माझा भगवान श्रीकृष्ण. मला बोलता बोलता आठवलं म्हणून मुद्दाम विषयाला स्पर्श करून मी पुढे जाईल. ज्या वेळेला संत मीराबाई वृंदावनामध्ये बाके बिहारीच्या दर्शनाला गेले काका. आता बाकी बिहारीचं दर्शन झालं, पण त्या वृंदावनामध्ये एक संत जीव गोस्वामीजी फार मोठे संत होऊन गेलेले. स्त्रीचं तोंड जरी पाहिलं तर आज मोठा अपशकून घडला असं ते मानायचे. आणि नेमका आता मीराबाईंना ही गोष्ट कळाली की एवढी मोठी यांच्या डोळ्यावरती अंधाराची पट्टी आलेली आहे की स्त्रीचं तोंड जरी पाहिलं तरी अपशकून घडलं असं ते म्हणतात. ही आशाने अधोगतीला जातील, उपयोग नाही, यांची जरा आपण डोळे उघडले पाहिजे. मग संत मीराबाई त्यांच्या आश्रमाकडे गेल्या. आत गेटमधून प्रवेश करणार, गेटवरच त्यांना अडवण्यात आलं. थांबाबाई, या आश्रमामध्ये स्त्रीला प्रवेश नाहीये, या ठिकाणी तुम्ही येऊ नका. मीराबाई म्हणतात, मी फार दुरून आले हो, मी कृष्णाची सखी आहे, कृष्णाची दासी आहे, मी संत मीरा आहे, मला दर्शन घ्यायचं संत जीव गोस्वामीजींचं. त्यांना सांगा की कृष्णाची मीरा तुमच्या दर्शनाची वाट बघतीये. शिष्य पळतच गेला, निरोप दिला. शब्द कानावर पडल्या बरोबर संत जीव गोस्वामीजी हे कडाडले.
हे रागावलेत आणि ओरडून त्याला म्हणतात, तुम्हाला माहिती नाही, आम्ही स्त्रीचं तोंडही पाहत नाही. अपशकून घडला असं आम्ही मानतो. तिला म्हणावं, तू स्त्री म्हणून जन्माला आलीस म्हणून आमच्या दर्शनाचा अधिकार तू गमावलीस, आली तशी परत जा. शिष्य पळत आला. बोललेले गुरुवर्य हा निरोप मीराबाईला देतात. मीराबाईने शब्द ऐकले आणि मीराबाई जाणार, पण जाताना मीराबाई त्या शिष्याला सांगता की तुमच्या महाराजांना म्हणावं की तुम्ही पूर्णपणे पुरुष आहात का? शहाण्यापरी एकची उत्तर, मूर्खाला गाढवाला जास्त सांगायची गरज नाही. आता जो शिष्य आला आणि महाराजांना असा बोलला की संत मीराबाई असं म्हणते की तुम्ही पूर्णपणे पुरुष आहात का? हे शब्द ऐकल्याबरोबर जी अंधाराची पट्टी डोळ्यावरती ती गळाली, डोळ्यामध्ये अश्रू मावेनासे झाले, ढसा ढसा रडायला लागले. लक्षात आलं, ज्या अर्थी जी स्त्री ठामपणे असं म्हणतीये की तुम्ही पूर्णपणे पुरुष आहात का, ती कुणी साधारण नसावी, अनेक ग्रंथाचं अध्ययन केलेली ती असावी. आणि संत गोस्वामीजी काय अर्ध्या हलकुंडाने पिवळे नव्हते, ते परिपूर्णच होते. अनेक अध्ययन केलेलीच व्यक्ती होती, अनेक ग्रंथांचं अध्ययन केलेली व्यक्ती. त्यांना त म्हणजे तपील लगेच कळालं आणि कळाल्याबरोबर ते पळतच संत मीराबाईंच्या दर्शनाला आले. साष्टांग दंडवत घातला की तुमच्यामुळे माझ्या डोळ्यावरती जी अंधाराची पट्टी होती ती आज निघाली आहे. आज मला कळालं की या जगात पूर्णपणे पुरुष फक्त एक आहे, तो म्हणजे भगवान श्रीकृष्ण. तुम्ही एक स्त्री आहात आणि मी एक स्त्री आहे, आपण सर्व त्या प्रभूच्या स्त्री आहेत. आणि त्या दिवसापासून संत जीव गोस्वामीजींनी स्त्रीवेश धारण केलं. आणि सांगायचं तात्पर्य मायबापांना एवढं की परमार्थामध्ये स्त्री पुरुष हा भेदच नाही. इथं सकाळास येथे आहे अधिकार आणि कलियुगी उद्धार हरीच्या नामे. पुरुषांशीच येथे आहे अधिकार असं कुठं म्हटलेलं नाही, असं कुठंच प्रमाण नाही आहे. सकाळांशी आहे. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, नारी नंतर नर. कुणी कन्या पुत्र होती जे सात्विक, कन्या नंतर पुत्र म्हटलंय. देवस्त्रिया ताट आरती घेऊनी देवस्त्रिया येती. बघा, चहुयुगाचा भक्तनामा उभा कीर्तनी आणि पाठीमागे डोळे झाकुनी उभी ती जनी म्हटलेलं आहे. उपदेश करायचा अधिकार स्त्रीला नाही असं लोकांचं म्हणणं आहे. पण बघा, पूर्वीला परंपरा होती, आता कीर्तन करतो आपण की कीर्तनकार महाराजांची पंचपदी झाली की ज्यांचं ठरलेलं आहे यांनी गायचं ते डायरेक्ट येतात आणि आपण गातो. पहिलं तसं नव्हतं काका. ज्या वेळेला नामदेव महाराज कीर्तन करत आहे, माऊली ज्ञानोबराय गळ्यामध्ये टाळ घेऊन प्रमाण देण्यासाठी उभे आहे, जन्याबाईही उभे आहेत आणि जन्याबाई त्यांना उपदेश करतात की जनी म्हणे ज्ञान देवा बोला अभंग.
बोला
त्यांना उपदेश केला. बऱ्याच लोकांचं मला स्त्रीला उपदेश करायचा अधिकार नाही. विचार करा माई बापांनो, आपण जन्माला आलो, पहिले गुरु आपली झाली कोण?
आई जिने चालणं बोलणं सगळ्या गोष्टी आपल्याला शिकवल्या. पहिले गुरु आई असल्या कारणाने स्त्रीला उपदेश करायचा अधिकार आहे हे ठामपणे या ठिकाणाहून सांगतीये. म्हणून कोणी हा भेद आपण करायचा नाही, सगळ्यांना परमार्थ करायचा अधिकार आहे. ज्याच्या त्याच्या पर्यायाने प्रत्येकजण आपली पवित्रता ही राखणार आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
म्हणून स्त्री कुठेच कमी नाही, प्रत्येक ठिकाणी आहे. म्हणून अध्यात्म क्षेत्रात पूर्वीला पाहिलं आपण बहिणाबाई, मीराबाई, संत कान्होपात्रा, गार्गी, अनेक अशा स्त्रिया होऊन गेलेल्या. कान्होपात्रा एक वेशाची मुलगी आहे, परंतु प्रभूने तिला आपल्या दारामध्ये जागा दिलेली आहे. प्रथम तिचं दर्शन आपलं होतं आणि मग प्रभूचं दर्शन आपण घेतोय. म्हणून जर भगवंताला स्त्रीचा तिरस्कार असता तर तिच्या पोटी तो जन्माला आला नसता ना. म्हणून भगवंताने कधीच हा भेद केलेला नाही. म्हणून आपणही तो भेद करून उगाचच आपण या 83,00,999 योनीमध्ये पुनरपी जननम पुनरपी मरणम या चक्रात पडू नका. तर आपला उद्देश हा असावा, माईबापांनो, स्त्री कुठे कमी नाही, प्रत्येक ठिकाणी आहे. अशी परिपूर्ण असलेली स्त्री आम्हाला बिलकुल पण नको आहे का कोणी या मताचं? स्त्री आम्हाला नकोच आहे असं कुणालाच वाटत नाही. प्रत्येकाला जगात विचार केला तर स्त्री हवीच आहे, पण कुठल्या रूपाने हवी हो? आपल्याला जन्म देण्यासाठी आपल्या आईच्या रूपाने स्त्री हवी आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्यासाठी स्त्री बहीण म्हणून स्त्री हवी आहे. लग्नासाठी पत्नी म्हणून स्त्री हवी. आपल्याला आई हवी, बहीण हवी, पत्नी हवी, मैत्रीण हवी, फक्त नको ती मुलगी. असाही समाज जगात आहे, फक्त मुलगी नको. जब हर माँ बाप चाहेगे बेटा ही, अरे जब हर माँ बाप चाहेगे बेटा ही, तो बहू कहाँ से लाओगे? सर्वांनी तुम्ही विचार केला की आम्हाला फक्त मुलगा पाहिजे, मुलगी नको. बघा, हा विचार सगळ्यांनी केला तर सून आणायची कुठून? हा विचार करणं आज गरजेचं आहे की स्त्री भ्रूण हत्या कुठेतरी थांबल्या गेली पाहिजे. आपणही ती हत्या करू नका आणि दुसऱ्यालाही ती करू देऊ नका. आज मुलगी कुठेच कमी नाही. कित्येक घराचं लालन पोषण करणाऱ्या मुली आहे, कित्येक लोकांची म्हातारपणची काठी मुलगी झाली आहे. आज आपण शूरवीर मालिकेत पहा ना, कल्पना चावला, झाशीची राणी लक्ष्मीबाई. तसेच आज तुम्ही, आम्ही, आपण सगळे उंच मानेने जगतोय, मोकळ्या मानाने या महाराष्ट्रामध्ये फिरतोय. कुणाचे उपकार आहे माईबापांनो? हे उपकार केवळ आणि केवळ आपल्यावरती कुणाचे असतील तर ती म्हणजे राजमाता जिजाऊ आहे. क्या राष्ट्रमाता जिजाऊने या भारत देशाला, या महाराष्ट्राच्या मातेला असं रत्न प्राप्त करून दिलेलं आहे, ते म्हणजे माझे छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे रत्न जर मिळालं नसतं, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर काय झालं असतं? अरे काशी की कला जाती, काशी की कला जाती, मथुरा तीर्थ क्षेत्र नष्ट हो जाता. एक छत्रपती शिवाजी महाराज न होते तो सबकी सुन्नत हो जाती. म्हणून या राजांचीही गरज आहे, यांच्या चरित्राचं अनुकरण करा, वाचा, त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे. कारण माईबापांनो, रात्रंदिवस कीर्तन सेवा करत असताना प्रवासामध्ये पाहायला मिळालो, भरपूर अशा गोष्टी पाहायला मिळतात की आजकालचे बरेचसे असे तरुण आहे, कारण आजकालचे बरेच असे काही तरुण झाले. आजकालचे तरुण सकाळी जातात चरून, संध्याकाळी आणावं लागतं धरून, नाही धरून आणलं तर पिऊन पिऊन जातील मरून, अशी प्रजा झाली. मी इथलं काही सांगत नाही, आपल्या गावचं भाग्य आहे की एवढे तरुण माझे बंधू कीर्तनामध्ये बसले. कारण तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात.
हरी कीर्तनात.
माझा मानाचा मुजरा या ठिकाणी माझ्या सर्व भावंडांना की आपण कीर्तनामध्ये बसलेला आहात. उत्तर उत्तर भगवंत तुमच्याकडनं अशीच सेवा करून घेवत ही प्रभूच्या चरणी मी विनवणी प्रार्थना करेल. कारण असे तरुण सात्विक आपल्या गावात असेल तर निश्चित आपल्या गावचा विकास व्हायला टाईम लागणार नाही आहे. म्हणून आजचे तरुण आपल्या ओझेगावचं मोठं भाग्य की सर्व या ठिकाणी कीर्तनामध्ये बसलेले आहात. पण बऱ्याच शहरी भागात पाहतो आम्ही आजकालचे असे तरुण पाहायला मिळतं, इचकट पिचकट कपडे घालतात. अहो नवी जीन्स पॅन्ट घेणार, ती ब्लेड मारून फाडणार, फॅशन आहे. एका हातात ब्रिस्टॉल, दुसऱ्या हातात मोबाईल, खिशात बाटली असेल तरी सांगता येणार. दारूचा एकच प्याला, कारण तुमच्या नाशाला. तुम्ही तरुण आहे, तुम्ही पिताय, ती पचती तुम्हाला, पण कायम तरुण राहाल का रे? कायम तरुण राहणार नाही तुम्ही. कधी ना कधी म्हातारे होणारे, आणि तुम्ही म्हातारे झाले की ती तुम्हाला पिणार. कोण कुणाला पितं हा विचार आजच्या प्रत्येक तरुणाने केला पाहिजे. मला एक सांगा, सुपाऱ्याने दात संपवले की दाताने सुपाऱ्या? सुपाऱ्या संपले, सुपाऱ्या आहे, दात संपले. म्हणून व्यसनाधीन होऊ नका. व्यसनाच्या फॅशनाच्या नादाला न लागता प्रत्येकाने हाच उद्देश समोर ठेवायचा आहे. आणि या कीर्तनात आल्यानंतर तुम्हाला ब्रह्मानंद प्राप्त होणार, खरं सुख हे इकडे आल्यानंतर भेटणार आहे. म्हणून व्यसनाच्या कोणी आहारी कोणी जाऊ नका. राजांचं चरित्र बघा, वाचा, त्याप्रमाणे अनुकरण करा. राजमाता जिजाऊंनी बालपणीच रामकृष्ण दिकांच्या कथा राजांना सांगितल्यामुळे हा इतिहास घडलेला आहे. म्हणून आज माझ्या राजांच्या चरित्राची महाराष्ट्राच्या मातीला गरज आहे माईबापांनो. ज्याप्रमाणे पहा, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातेला, अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातेला, आणि शिवचरित्राशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला.
सूर्य सूर्य कधीही तळ हाताने झाकत नाही, हिमालय पर्वत कुणाच्या बापानेही वाकत नाही. आम्ही खरं बोलतोय, अडवायची कुणाची ताकद नाही, कारण कुणाचे उपकार आहे राजमाता जिजाऊंचे की माझ्या मासाहेबांनी असं रत्न आपल्याला दिलं. माशा माझ्या मासाहेबच नसत्या तर काय झालं असतं? राष्ट्रमाता जिजाऊंचा जन्मच झाला नसता तर काय झालं असतं? मासाहेब तुम्ही जर नसता, मासाहेब तुम्ही जर नसता तर नसता दिसला मंदिरावरती कळस, तर नसती दिसली अंगणामध्ये पवित्र ती तुळस. मासाहेब तुम्ही जर नसताना भर रस्त्यावरती लुटले असते आमच्या लेकीबाळी, तर कुंकू भरता आलं नसतं आज कपाळी. हे उपकार आपल्यावरती राजमाता जिजाऊंचे. आज आपण कीर्तनात बसलो ना, हे उपकार मासाहेबांचेच. विठ्ठल विठ्ठल. म्हणून स्त्री कुठेच कमी नाही, प्रत्येक ठिकाणी ती आहे. तिचा जन्म झाला तर आनंद उत्सव साजरा केला पाहिजे. स्वागत करूया मुलीच्या जन्माचे, स्वागत करूया मुलीच्या जन्माचे,
स्वागत करूया मुलीच्या जन्माचे, स्वागत करूया मुलीच्या जन्माचे.
सार्थक होईल भारत भूमीचे, सार्थक होईल भारत भूमीचे, सार्थक होईल भारत भूमीचे, सार्थक होईल भारत भूमीचे, स्वागत करूया
मुलीच्या जन्माचे, मुलीच्या जन्माचे, मुलीच्या जन्माचे, मुलीच्या जन्माचे.
स्वागत करूया मुलीच्या जन्माचे, सार्थक होईल या भारत भूमीचे. पाप नका करू त्या भ्रूण हत्येचे, स्वागत करूया मुलीच्या जन्माचे. जन्म झाला तिचा, दुःख व्यक्त करता आनंद उत्सवच आपण साजरा केला पाहिजे. कारण आज स्त्री भ्रूण हत्या हे प्रमाण इतकं वाढलंय, त्याच्यामुळे असं झालं मुलींची संख्या झपाट्याने कमी झाली, मुलाची संख्या इतकी वाढली की आई बापाच्या डोक्याला आता टेल्लेम लागली. आता पुढे होणार कसं? थोडक्यात गणित पाहिलं तर 720 मुली आहे आणि 720 मुलींच्या पाठीमागे 1000 मुलं आहे. म्हणजे किती मुलं एक्स्ट्रा झाले हो?
280 मुलं जास्त झाली आणि मुली किती कमी झाल्या? गणित जमत नाही का? मुली 280 मुली कमी झाल्या. मग विचार करा माय बापांनो, 280 मुलं एक्स्ट्रा जी जास्त झाले, विचार करा यांना बायका आणायच्या कुठून? हा विनोद नाही आहे. तुमचा टाइमपास हवा, तुमचं मनोरंजन हवं असं माझा अजिबात उद्देश नाही. कारण कीर्तनाची मर्यादा मला कळते. जेणे करून अंतरी मूर्ती ठसावी श्रीहरीची, ऐशी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. वक्त्यापासून तो श्रोत्यापर्यंत सर्वांनीचं पालन केलं पाहिजे. पण आज सृष्टीचा इतका समतोल बिघडायला लागला, कुठला ऋतू कुठे चालू बऱ्याच वर्षापासून कळे ना काका. कारण गोहत्या, भ्रूण हत्या हे प्रमाण वाढल्यामुळे हा समतोल बिघडतोय. याला कारणीभूत आपण आहे, म्हणून हा विचार करणं आज गरजेचं आहे. तर अशी जी स्त्री आहे, आज इतकी मुलांची संख्या जास्त वाढली, मुलींची संख्या जी कमी झालेली आहे. कालांतराने असं काहीतरी करावं लागणार, आगळा वेगळा कार्यक्रम, छोटीशी जाहिरात पत्रिका तयार करावी लागेल, तिच्यावर लिहावं लागेल, आमचे चिरंजीव गावच्या म्हसोबारायांना
सोडण्यात आले आहे,
सोडण्यात येत आहे, तरी सहकुटुंब सहपरिवार भोजनास यावी, असं आगळं वेगळं. म्हणून हा विचार आज करा. जन्म झाला मुलीचा तर आनंद उत्सव साजरा करायचा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हो, असो, काय विषय चालला होता आपला? जागे ना तुम्ही सगळे? ओ ओजेकर मंडळी, जागे ना सगळे? काय चालू होतं? कीर्तन चालू होतं, कीर्तन चालू होतं. पण कीर्तनात तुम्हाला मेन विषय मी सांगत होते, काय? कर्तुम शक्ती पाहतो आपण संतांची. म्हणजे आपण जयपाल राजाचं उदाहरण मी तुम्हाला देत होते. जयपाल राजाला सगळ्या मुली झाल्या, मुलगा नाही, वंशाला दिवा नाही, सगळ्या मुलीच झाल्या. उदास असायचा, राणीला बजावून सांगतोय, याद राख, पुन्हा मुलगी झाली तुझा त्याग करेल. आता ही जी राणी बिचारी नेहमी उदास असायची, काय करू, एवढ्या मुली झाल्या, पुन्हा मुलगी झाली, हे मला हकलून देतील, हे माझा त्याग करतील, कुठे वनवन भटकायचं मी, चिंता करते सतत राणी. पुढे 9 महिने 9 दिवस पूर्ण झाले, योगायोगाने राणीसाहेब प्रसूत झाल्या आणि योगायोगाने राणीसाहेबांना पुन्हा मुलगीच झाली. मुलगी झाली राणीला. राणी रडायला लागली, काय करू, हे छोटंसं जे चिमुरडं जे बाळ आहे, या बाळाला घेऊन कुठे वनवन भटकू, रडतीये. पण राणीचे एकदाशी फार चतुर, फार हुशार होती. राणी साहेब, मुलगीच झाली ना हो, कशाला चिंता करता? अहो जरी मुलगी झाली ना तरी अशी आपण अशी अफवा फैलू की तुम्हाला मुलगा झाला. एका ब्राह्मण देवताच्या हातून राजाला सांगण्यात आलं, महाराज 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 महाराज, तुम्हाला मुलगा झाला. मुलगा झाला शब्द ऐकल्या बरोबर इतका आनंद राजाला झाला, का मुलगा झाला म्हणून. सर्वांचे चेहरे बघा कसे खुलले, मुलगा झाला ऐकल्यावर. मुलगा झाल्यावर असाच आनंद होतो.
पण मुलगी झाली हा शब्द ऐकला की सगळ्यांच्या चेहऱ्यावर 12च वाजतात. का कुणास ठाऊक एवढं का वाईट वाटतं? आता हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी झाली, आपण घरी फोन केला, काका सांगितलं मुलगा झाला. काय मुलगा झाला? खोकेचे खोके पेढेच घेऊन येतो वाटायला. मुलगी झाल्यानंतर असं म्हणतच नाही मुलगी झाली. महिला मंडळ काय म्हणतात मुलगी झाल्यावर? प्रामाणिकपणाने सांगायचं. <laughs> काय म्हणतात मुलगी झाल्यावर? फिंदारडीच झाली. मुलगी झाल्यावर तुम्ही असं म्हणता फिंदारडीच झाली. मुलगा झाल्यावर फिंदारडाच झाला. असं म्हणलं की हरकत आहे का? नाही, तो आमच्या वंशाचा दिवा आहे, असू द्या, माझा विरोध नाही आहे. मुलगा जर वंशाचा दिवा असेल तर त्या दिव्यातील ज्योत मात्र मुलगी आहे. स्त्री शिवाय पुरुष अधुरा आहे, पुरुषाशिवाय स्त्री अधुरी आहे. गाडी चालली माई बापांनो, गाडीला दोन चाक आहे, चाक मागे पुढं झालं तर जमल का हो? चांगली गाडी चालल? दोन्ही चाकं बरोबर चालले तरच गाडी चांगली चालणार आहे. मग संसाररूपी गाडीची स्त्री आणि पुरुष हे दोन चाकं आहे, हे बरोबर चालले तरच गाडी व्यवस्थित चालले. सांगण्याचं तात्पर्य आम्हाला एवढंच आहे, मुलगा आणि मुलगी हा भेद मनातून काढा. विठ्ठल विठ्ठल. राजाला आनंद झाला मुलगा झाला म्हणून, परंतु ब्राह्मण देवताच्या हातून अजून एक सांगण्यात आलं, महाराज मुलगा झाला पण त्या मुलाचं तोंड तो 21 वर्षाचं हो वस्त्र पाहायचं. आली का पंचायत? आता एवढ्या पोरींच्या पाठीवर हे पोरगं झालं पण त्याचं तोंड 21 वर्षाचं होस तर पाहायचं नाही. मोठी चिंता वाटायला लागली. पुन्हा विचार करतो, वंशाला दिवा तर मिळाला ना, आज नाही 21 वर्षांनी चेहरा पाहिल. आता इकडे ही मुलगी, मुलाचे कपडे घालण्यात आले, सर्व काही मुलांचं शिक्षण देण्यात आलं. ही मुलगी मुलाच्या वेशामध्ये हळूहळू लहानची मोठी होतीये. बोलता बोलता 21 वर्ष पूर्ण झाले. समाजाला काय माहिती? समाजाला काय माहिती हा कोण आहे? मुलगा. मुलगा म्हणून पाहताय. मग राजाच्या लक्षात आलं की आज 21 वर्ष पूर्ण झाले, म्हणजे माझं मूल 21 वर्षाचं झालं, आता चेहरा पाहायला हरकत नाही. मोठ्या आनंदामध्ये राजा आपल्या मुलाच्या महालात आलेला आहे. आल्या बरोबर चेहरा पाहिला, वा किती सुंदर आहे, किती तेजस्वी माझं मूल आहे. बोलता बोलता आज 21 वर्ष झाले, मग आता लग्न करायला पाहिजे. सुंदर अशी राजकुमारिका पाहिली, आजी तारीखही पकडली, लग्न करायचं ठरलं. आता मुलाच्या वेशातील मुलगी विचार करायला लागली, मी मुलगी आहे, मी स्त्री आहे, मी स्त्री असताना दुसऱ्या स्त्री बरोबर माझा विवाह कसा होणार? आता पुढे भलतंच काही होण्यापेक्षा आता मात्र मला मरण आलेलंच बरं का. हे जग फार वाईट आहे, हे मला सहजगती जगू देणार नाही, मी मेलेलेच बरे. त्या क्षणाला या मुलीने आपल्या राज्याचा त्याग केला. ही संपूर्ण जी घटना आहे, संपूर्ण ही जी कथा आहे, आपल्या महाराष्ट्रा शेजारी कर्नाटक राज्य आहे आणि त्या कर्नाटक राज्यामध्ये घडलेली ही कथा आहे. त्या मुलीने आपल्या राज्याचा त्याग केला, आपल्या महाराष्ट्रात आली. आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये आळबेल रेडा समाधी बघा जिथं घनदाट पूर्वीला जंगल आणि त्या जंगलामध्ये एक मोठं वृक्ष पाहिलं, दोर अडकवला, थोडक्यात गळफास तयार केला. दोन्ही हाताने घेऊन आता गळ्यात अडकायचं आणि आयुष्य संपवायचं. दोन्ही हाताने गळफास पकडलाय. तेवढ्यात माझे माऊली ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ दादा, सोपान काका, मुक्ताबाई चौघ भावंड तीर्थयात्रा करत नेमकं त्या वनातून जात आहे. त्यावेळेला माझे माऊली ज्ञानोबाराय प्रभूचे गुणगान करताय. रामकृष्ण हरी जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम,
राम कृष्ण हरे जय जय राम, राम कृष्ण हरे जय जय राम,
जय जय राम, रामकृष्ण हरी. आ आ आ सावळे राम रामकृष्ण हरी, सावळे राम रामकृष्ण हरी, हरी जय जय राम,
राम कृष्ण हरे हरी जय जय राम, राम कृष्ण.
माऊली ज्ञानोबाराय भजन करत चालले. त्या भजनाचा आवाज त्या मुलीने ऐकला. विचार करते मी मरणार आहे, मला जायचंय, पण वाटतंय संतांच्या भजनाचा आवाज येतोय, ह्याच ठिकाणून संत येत आहे. मला जर शेवटच्या वेळेला त्यांचं दर्शन झालं तर माझ्या जीवनात आल्याचं सार्थक होईल. सर्व संत आलेली आहे. हे वृक्षावरून खाली उतरली, पाहिलं माऊलीला आणि साष्टांग दंडवत घातला, दर्शन घेती माऊलीचं. माऊलींनी आशीर्वाद दिला, उठ मुला, तुझं कल्याण हो. ही उठली आणि मोठमोठ्याने हसायलाच लागली. माऊली म्हणता, का हसता महाराजजी? आता तुम्ही म्हणालात की उठ मुला तुझं कल्याण हो, मी कोणी मुलगा नाहीये, मी मुलगी आहे, मी स्त्री आहे. माऊली म्हणतात, हा आमच्या मुखातून गेलेला शब्द आहे, तो खोटा ठरणार नाही. अरे बाबा, तू मुलगाच आहे.
स्त्रीचा तो केला पुरुष उभा, स्त्रीचा तो केला पुरुष उभा. स्त्रीचा तो केला पुरुष उभा, स्त्रियाचा तो केला पुरुष.
हरी बोल.
स्त्रीचा तो केला पुरुष उभा, स्त्रीचा तो केला पुरुष उभा.
निमिष मात्रे
क्रियेचा तो केला पुरुष उभा, क्रियेचा तो केला पुरुष उभा.